नमस्कार, माझं नाव अलका Sakharam Bobade padegaonkar, तालुका गंगाखेड, जिल्हा परभणी. आज आम्ही रुमणा या गावी आहोत. धम्मशिला डाके यांच्या घरी आलेले आहोत. आम्ही STC Niras madam यांच्या टीममध्ये मधून काम करत आहे. मी ATC या रँकवर आहे आणि कमी जास्त 2-3 महिने झालं, 2-3 महिन्यापासून धम्मशिला डाके मॅडम यांच्या संपर्कामध्ये आम्ही आहोत. तर त्यांना काही डोळ्याचे प्रॉब्लेम होते. तर मॅडम, तुमच्या डोळ्याला काय काय प्रॉब्लेम होते?
माझ्या डोळ्यावर अशी म्हणजे मांस चढलं होतं. मांस चढल्याच्या नंतर मला डॉक्टरांना दाखविले मी 2 वेळेस आणि मग डॉक्टर म्हणले एक ड्रॉप घ्यावा लागेल, म्हणजे ड्रॉपनं जर नाही कमी झालं तर ऑपरेशन करावं लागेल असं सांगितलं होतं. मग ते ड्रॉप मी काही दिवस वापरला आणि नंतर ते लयच त्रास करीत होता, आग होऊ लागली म्हणून मी नाही टाकला ते. आणि नंतर मी कंपनीमध्ये जॉईन झाल्याच्यानंतर हे प्रोडक्ट घेतले आणि हे ड्रॉप मग मी स्वतःच वापरले. वापरल्याच्यानंतर मी 2-3 महिने झालं वापरायले, तर एका डोळ्यामधली मांस चढलेलं संपलं आणि दुसऱ्यातलं असं थोडंसं कमी झालं आहे. आणि आता माझ्या मिस्टरांना पण तेच प्रॉब्लेम होता, तर आता त्यांना पण सुरू केले ड्रॉप.
तर बघा मित्रांनो, आपण डोळ्याचा जो प्रॉब्लेम आहे तो खूप सिरियस घेत नाही. तर बघा, त्यांच्या डोळ्याचं ऑपरेशन करावं लागणार होतं. तर त्यांचा जी काही समजा दुखापत होणार होती ती आपल्या I energy ड्रॉपमुळे कमी झालेली आहे. आणि ज्यांना कोणाला समजा आपल्याला डोळ्याचे प्रॉब्लेम असतील त्याच्यासाठी माझा ज्यांना कोणाला वाटते की डोळ्याचे प्रॉब्लेम आहेत आणि त्यांना हे प्रोडक्ट पाहिजे आहे, तर त्यांच्यासाठी माझा मोबाईल नंबर आहे 9673919868. धन्यवाद.
मॅडमचं नाव आणि पत्ता आणि मोबाईल नंबर
सांगा मॅडम.
माझं नाव धम्मशिला बाळासाहेब डाके, राहणार रुमणा आहे आणि मोबाईल नंबर माझा 9119401899.
तर डोळ्याचे प्रॉब्लेम असणाऱ्या ज्या काही महिला असतील आपल्या जिल्ह्यातल्या भागातल्या महिला, पुरुष, लहान बालकं यांना तुम्ही काय संदेश देणार?
सगळ्यांनाच हे ड्रॉप म्हणजे टाकायला असा चांगला आहे आणि त्रास पण करीत नाही आणि रिझल्ट आहे ह्या ड्रॉपचा.